लढाई तुम्हाला सांगते, पूर्ण देशाची नव्हे तर जगाचं सुद्धा लक्ष ज्या लोकसभा मतदारसंघाकडे आहे ती ही सातारची लोकसभा आहे. आणि आपले Udayanraje, छत्रपती श्रीमंत Udayanraje हे महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर जागतिक स्तरावर त्यांच्याबद्दल लोकांना खूप आकर्षण आहे की त्यांना बघायचंय, त्यांना भेटायचंय, त्यांच्याशी बोलायचंय. आणि त्याच्या बरोबरीनं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ज्यांनी जागतिक स्तरावर आपल्याला देशाला नेऊन म्हणजे पोहोचवलं. ज्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी त्यांना विजा नाकारला होता, त्याच राष्ट्रपतींनी म्हणजे त्यांच्या पाया पडायलाही कमी पडले नाहीत आणि त्यांना आग्रह करून म्हणजे त्यांनी बोलवलं. अशा पंतप्रधानांची, जे स्वतःला पंतप्रधान मानत नाहीत, प्रधान सेवक मानतात की मी सेवक आहे सगळ्यांचा, प्रधानमंत्री नाही. बघा, सगळ्या योजना स्वातीताईंनी पण सांगितल्या, सुवर्णाताईंनी सांगितल्या. गेल्या 10 वर्षी आपण तुम्हाला सांगते, लाखो गरिबांना मदत केली आहे, परंतु या हाताची मदत त्या हाताला कळत नाही, त्यांना प्रसिद्धीची हाव नाही. आपण पाहतो नेते लोक मदत करतात, फोटो काढतात, अजिबात असं करत नाही. गोर गरिबांना गुपचूप मदत करतात, त्यांना वंदन करतात, पण त्याचं म्हणजे बातमी करत नाही, त्याचा प्रसार प्रचार करत नाही. अहो, वडापाववाल्यांच्या मध्ये जाऊन जेवतात, रिक्षावाल्यांच्या मध्ये जाऊन म्हणजे जेवतात. म्हणजे गोर गरिबांचा वाली हा आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आहे उदयन महाराज. आणि मी तर त्यांना म्हणतो दिल का राजा आहे. मन इतकं मोठं आहे की त्यांचं की सगळ्या जगाला सामावून घेतील. कोणीही तिथे जा, म्हणजे तो राज दरबार नाही, तो जनता दरबार आहे. कोणीही जा, उदयन महाराज त्यांना रिक्त हस्ते कधीही पाठवत नाही. ते म्हणतात तुम्ही नेत्यांना घेऊन येऊ नका, तुमचं जे काय काम असेल तुम्ही स्वतः या आणि मला सांगा, मी करतो. असं कोण आहे हो राजा, तुम्ही बघा, तुम्ही तुलना करा, त्यांचे विरोधक जे आहेत. तुम्हाला सांगते, मध्ये तुम्ही पाहिलं असेल, छत्रपतीबद्दल इतका आदर त्यांच्या मनात आहे. अशा Udayanrajena आपल्याला मोदीच्या मंत्रिमंडळात पाठवायचे की नाही? आणि एक लक्षात घ्या, वातावरण इतकं चांगलं आहे, इतकं चांगलं आहे की आपले उदयन महाराजच निवडून येणार आहेत. तरी पण तुम्ही गाफील राहायचं नाही. कांताताईंनी सांगितले निवडून येणारच नाही, मी गेले लग्नाला तरी चालेल मतदान, असं नाही. कुठेही तुम्ही 7 मेला जायचं नाही. मैत्रिणींना सांगायचं तुम्ही कुठेही जायचं नाही.
आणि 7 मेला एकटीने नाही मतदान करायचं. तुमच्या सगळ्या सख्या सोयऱ्या मैत्रिणी नातेवाईक महिला आपण ज्या ठिकाणी राहतो तिथल्या सगळ्या भगिनींना आदल्या दिवशी जाऊन सांगा की या देवळाजवळ तुम्ही सगळ्या महिलांनी एकत्र व्हायचे उद्या सकाळी 7 वाजता. ऊन असणारे उदयन महाराजांना 100% मतदान करा. मतपत्रिकेवर तुम्हाला सांगते की 2 नंबरचं उदयन महाराजांचं नाव आणि कमळ निशाणी आहे आणि आपल्याला कमळ निशाणीच्या समोरचं बटन दाबायचं आहे. तर काय मग तुम्ही काय ठरवलं, संघटित होऊन म्हणजे घोळका करून जाणार की नाही एकत्र सगळ्यांना? तर अशा प्रकारे तुम्ही आसपासच्या महिलांना पण जमा करा. तिच्या हातात असतं. आता लक्ष्मी दर्शन आपल्या समोरचे विरोधी वाली आपल्याला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीने कोणी किती आलं. आणि आता बघा म्हणे पवार साहेबांनी 6 सभा लावल्या सातारामध्ये. एवढे तुम्ही घाबरताय आमच्या Udayanraje म्हणून 6 सभा घेतल्या, पण आमची मोदींची एकच सभा, सौ सुनार की एक विवाह असं होणार आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्या मला इथे छान उल्लेख केला परीस, आमचे खरंच परिस आहेत, आमचे छत्रपती सुद्धा खरंच परिस आहेत. परिसरात महत्व असतं. लोखंड परिसराच्या जवळ गेलं तरच सोनं बनतं, नाहीतर बनत नाही. एखादा लोखंडाचा तुकडा म्हणजे सोनं बनायचे. सोनं म्हणजे खऱ्या अर्थाने सोनं नाही, आपण आपलं व्यक्तिमत्व सोन्यासारखं उजळून निघायला पाहिजे, आपलं काम उजळून निघायला पाहिजे, व्यक्तिमत्व आपलं उजळून निघायला पाहिजे आणि ते मोदींमुळं मिळणार आहे. मोदींना विकसित भारत जगाच्या स्तरावर पहिल्या नंबरला आहे, आता तिसऱ्या नंबरला आपण, आता पहिल्या नंबरवर. अहो सगळे राष्ट्राध्यक्ष प्रदान करायचे देशाच्या विकासासाठी आणि आपल्याला Udayanrajeंना मतदान द्यायचे सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी. आपण पाहिलं मेडिकल कॉलेज आणले, उड्डाणपूल झाले, हे पाण्याची योजना. बहिणींना ऐकायचे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्यांना भाषण त्यांचं फार आवडतं आणि फार गोड वाटतं. मनपूर्वक शुभेच्छा देते. 7 तारखेला घोळक्याने मतदानाला जा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय.
त्याच्यानंतर मला असं वाटतं की मी काय बोलू तुम्हाला, आणि माझं एकच अभ्यास आहे, तुम्ही सांगितलं त्यांना खूप अभ्यास आहे, एकच अभ्यास आहे ते Udayanraje. तर मला असं वाटतंय की Udayanrajeंवर थोडीशी उनकी कुछ कहानियाँ कि त्यांच्या मनो मतलब कि उनके मन के बारे में, उनकी कैसे प्रतिक्रिया क्या है, उनके कैसा चरित्र क्या है. यहाँ पे इतने सारे लोग हैं जो मुझे लगता है उनको मेरे से भी पहले से जानते हैं. माझ्याशी अगोदरपर्यंत लोक त्यांना ओळखते, पण काय सांगू नेहमी मी काय हे भाषण हे करून येत नाही की मी काय सांगणार आहे. तर ठीक है, एक कहानी याद आती है मुझे की Udayanraje एक बार मुंबईला गेले होते कामासाठी, सातारा बद्दलच कामसाठी ते गेले होते. तुम्हाला माहीत आहे की उदयनराजेंचं स्वतःचं काय काम नसतं, म्हणजे की त्यांची काय कुठली पण संस्था नाही आहे, कुठला पण साखर कारखाना नाही आहे, कुठला बँक नाही आहे, काय पण नाही आहे. लोकांना असं वाटतंय ना की हे सगळं असतं तरी तुम्ही पॉलिटिक्समध्ये जाऊ शकता.